आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये अ, मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे. त्या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा अ, ड्रग्जच्या विरुद्ध अ, मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज अ, आपण या ठिकाणी पंचवीस कोटी अठ्ठेचाळीस लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेले ड्रग्ज जे आहेत, ज्याच्यात अ, गांजा आहे, एम डी आहे, हेरॉईन आहे, चरस आहे, कोकेन आहे, अशा अ, विविध स्वरूपाच्या ऑर्गॅनिक आणि सिंथेटिक ड्रग्ज जी काही आहे, तर त्याचा अ, मुद्देमालाचा विनाश आपण अ, आज या ठिकाणी करत आहोत. या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रग्जच्या डिस्पोजलच्या संदर्भाने अ, नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज ड्रग्जचं डिस्पोजल होत आहे.